नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. मी हे पांढऱ्या रंगात पण बनवले आहे आणि हे राणी कलर आणखीन गुलाबी कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये बनवले आहे. तुम्ही कोणत्याही कॉम्बिनेशनने बनवू शकता. चला तर मग आपल्याला यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. हे मोत्याचे फूल तयार करण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे गुलाबी मोती, 5 नंबरचे राणी कलरचे मोती, त्याचप्रमाणे 5 नंबरचे पांढरे मोती लागणार आहे. 40 नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईवर मी दोरा लावून घेतला आहे, शेवटी गाठ मारून घेतली आहे. दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग आपण पाहूया हे फूल कसे बनवायचे ते. सुरुवातीला सुईवरती 6 गुलाबी मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे आणि शेवटच्या मोत्यातनं पण सुई काढून घ्यायची. सुरुवातीला दोऱ्यामध्ये 4 पांढरे, 1 गुलाबी आणि 4 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आणि आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. दोऱ्यामध्ये 4 पांढरे, 1 गुलाबी आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. या पहिल्या मोत्यातनं सुई घालायची आणि या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोऱ्यामध्ये परत 4 पांढरे, 1 गुलाबी आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत दोऱ्यामध्ये 4 पांढरे, 1 गुलाबी आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती 4 पांढरे, 1 गुलाबी आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहेत. आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पहिल्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
परत दोऱ्यामध्ये आता आपण 3 पांढरे मोती घेतलेत, एक गुलाबी घेतला आहे, 3 पांढरे घेतलेत. आपण आता या पहिल्या मोत्यातनं सुई घालायची. सुईवर 3 पांढरे, एक गुलाबी आणि 3 पांढरे मोती घेतलेत. आता आपण या पहिल्या मोत्यातनं सुई घालायची आणि यातनं आता फिरवून आपण या गुलाबी मोत्यावरती यायचं आहे. दोरा फिरवून घेते आहे, या मोत्यातनं जाऊन, या मोत्यातनं जाऊन या गुलाबी मोत्यावर यायचं. सुईवर 6 गुलाबी मणी घेतलेत आणि एक राणी कलरचा मणी घेतला आहे. राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे आणि एका गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवर 5 गुलाबी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये 6 गुलाबी मणी घेतलेत, एक राणी कलरचा मोती घेतला आहे. राणी कलरचा मोती सोडून द्यायचा आहे, गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवर 5 गुलाबी मोती घेतलेले आहेत, मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 6 गुलाबी मोती घाला, च्या पुढे एक राणी कलरचा मोती घाला आणि मग 5 गुलाबी मोती घाला. या मोत्यातनं सुई बाहेर काढा. परत पुढच्या स्टेपला 6 गुलाबी मोती घाला, एक राणी कलरचा मोती घाला. त्याचप्रमाणे सर्व स्टेप करत जा शेवटपर्यंत. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, शेवटच्या टप्प्यात आलो आहे आपण. आता हे बंद करायचं आहे. मी सुईवरती 5 गुलाबी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे, खाली जाऊन काठ मारून घ्यायचे. आहे की नाही अगदी सोपे आणि लवकर होणारे फूल. तुम्हाला जरी तुम्ही कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये करू शकता. मी गुलाबी पांढरं केलेलं आहे किंवा नुसतं पांढरंसुद्धा खूप छान दिसतं. तुम्हाला जो आवडेल रंग त्या रंगात तुम्ही करू शकता. तुम्हाला शिकवण्यासाठी म्हणून मी केलेलं आहे. गाठ मारून घेऊया आणि दोरा कट करून घेऊया. हे पहा, माझं झालं आहे सगळं करून, तर गाठ मारून घेते. पहा बरं किती छान झालं आहे. हे मी एक पांढरं केलं आहे आणि हे गुलाबी आणि राणी कलरमध्ये केलं आहे. हे जर फुल तुम्हाला आवडलं असेल तर नक्की करून बघा. कोणतंही कलर कॉम्बिनेशन करा, मला व्हॉट्सअप करा. चला तर मैत्रिणींनो, कसे वाटलं हे फूल? आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.